काय चर्चा चालू आहे? कोणाच वार आहे?
भाजप.
भाजप. इकडे कोणाच वार आहे?
पडळकर साहेब, माधवी काकी.
रोजगार एक सिंगल 10 पोरांना यांनी रोजगार दिलाय का सांगा? एका घराला मतदान किती वेळा द्यायचं? 2017 पासून आम्ही मतदान देतोय त्यांना, किती बार आहे मतदान द्यायचं? हा?
कोणाला पाठिंबा तुमचा?
पाठिंबा गोपीला मग.
गोपीचंदला. बर बर बर.
ओके असलं त्यांची कामाची पद्धत चांगली आहे ना, पद्धत हा काम करण्याची पद्धत, तळागाळात जाऊन जनतेशी संवाद साधून गोरगरिबांसाठी ते झटतात.
वारं कोणाचा इकडे?
आता सध्या भाजपचाच वारा आहे.
भाजप वार आहे.
भाजप.
म्हणजे भावनिक करायचं कामच आहे हो. पडळकर साहेबांचं दोन्ही भावांचं कामच आहे माणसांना गाठणं, भावनिक करणं, बोलणं. बनपुरी माझी, ऊसतोड कामगार माझं, मेंढकं माझं, हे आतापर्यंत बोलतच आले.
वारं कोणाचा इथे?
माधवी काकी.
माधवी काकी.
निंबवडे जिल्हा परिषद गटातला जर प्रश्न न प्रश्न जर जिल्हा परिषदच्या सभागृहात जर मांडायचा असेल तर विद्याताईच मांडू शकणार ना. सुशिक्षित आहे, वकील आहे, दुसरं कोण मांडणार आहे तेव्हा?
आता कसं झालंय की भावच आहे माझा, की आता अण्णाकडे मी अनिल शेटकड, तर आम्हाला अनिल शेट सांगतील त्यांचं आम्ही काम निश्चित करू आणि तो उमेदवार निश्चित आम्ही निवडून आणू, एवढेच आम्ही तुम्हाला सांगतो.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि प्रचारही जोरजोरात चालू आहे. आणि आपण आज ज्या गावामध्ये आलेलो आहोत ते बनपुरी गाव, हे निंबवडे जिल्हा परिषद गटामधलं बनपुरी गाव. आणि या गावामध्ये भाजप शिवसेनेची तगडी फाईट इथं बघायला मिळणार आहे. हा जो मतदारसंघ आहे निंबवडे जिल्हा परिषद गट, हा खूप सेन्सिटिव्ह मतदारसंघ किंवा जिल्हा परिषद गट म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा आहे. चर्चेचा का आहे तर या जिल्हा परिषद गटामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भाऊजाई आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या सौभाग्यवती माधवीकाकी पडळकर आणि डॉक्टर IRS Sachinji Mote यांच्या सौभाग्यवती विद्याताई मोटे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या एकमेकींच्या विरोधामध्ये निवडणूक लढत आहेत. त्यामुळं हा जो निंबवडे जिल्हा परिषद गट आहे तो हा सेन्सिटिव्ह विषय खऱ्या अर्थानं आहे. इथं अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. दोन्हीही उमेदवार आहेत ते तुल्यबळ आहेत, ताकदीचे आहेत, त्यांचा जनसंपर्क आहे. विद्या मोटे ह्या गेल्या 4 वर्षापासून साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये काम करत आहेत, तसेच या जिल्हा परिषद गटामध्ये काम करत आहेत. तसेच ब्रह्मानंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर हे सत्ताधारी आहेत, यांनी सत्तेमध्ये असताना लोकांची कामं केलेली आहेत. त्यांच्या कामाच्या जोरावरती ते आज मतदारांपर्यंत जात आहेत. साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून विद्याताई मोटे ही या मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर यांचं आपण ज्या बनपुरी गावामध्ये आहोत, या बनपुरीकरांचं जे मत आहे, कौल कोणाकडे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या बनपुरीकरांच्या मनामध्ये कोण दडलंय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण ज्या प्रतिक्रिया घेणार आहोत ह्या प्रतिक्रिया आपण इथल्या भाजप किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या न घेता इथला जो सामान्य मतदार आहे, जो मेंढका आहे, जो बैलका आहे, जो शेतकरी कष्टकरी वर्ग आहे, या लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कोणत्याही कार्यकर्त्याची प्रतिक्रिया न घेता सामान्य जो मतदार आहे, लेंगवाला असेल, टोपीवाला असेल, धोत्रवाला असेल या आणि उच्च शिक्षित जे मतदार आहेत या मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत. चला तर भेटूया आपण. घे मागणं मामा, बसा खाली.
होय होय, मस्त.
अहो काय चाललंय, निवडणुकीचं वारं चालू झालंय, इकडे येतात का नाही तुमच्याकडे मत मागायला लोक?
होय होय. कोण नाही ना येते ती.
कोण कोण येते?
अहो, यायची त्या बघा, भीक मागायला सगळी जाते ती बेकारी, असंच असतंय ना. मग ह्या आता
म्हणजे आता मताची भीक मागाय तुमच्याकडे यायला लागलेत का?
आता येते ती की भीक मागायला, नाही ती मस्त आहे ती.
होय. कोण कोण येते?
येते ती आता उभं राहिलेली आहे ती की सगळी.
कोण कोण उभा राहिले माहित आहे का?
हा. आता भाजप आहे,
बर.
पडळकर आहे आणि ही आहे ती काय शिवसेना. दोन.
दोन उमेदवार मैदानामध्ये आहेत, माधवी काकी पडळकर आणि विद्याताई मोठे आहेत.
बर.
तर तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
आम्ही काय तसं सांगू शकत नाही.
बर,
काय हा?
बिंदास बोला, कुणाला आहे पाठिंबा तुमचा?
हा? पाठिंबा गोपीला माझा.
गोपीचंदला.
हा
बर बर बर.
हा, काय सपोज आपलं बोलायला काय द्यायचं?
हा, बिंदास काय असेल ते बोलायचं.
हा,
बर, ठीक आहे.
सांगितले.
तर दुसरे जे मतदार आहेत आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहे. या इकडं.
त्याला बोलायला काय ते आहे
काय कसं आहे बनपुरीमध्ये, कुणाच वार आहे काय?
का कुणाला?
नाही, हाही सांगितलं हीच की ही आता बोललं ती एकच आहे.
काय कोणाच वार आहे?
भाजप.
काय आता निवडणूक लागल्या, कसं आहे वातावरण?
वातावरण आम्हाला काय कळतंय वातावरण? ह्या गड्याला सांगाय विचारा, ह्या गड्याला विचारा.
तरी बी काय चर्चा चालली आता इथं बनपुरीत, काय चर्चा ऐकायला मिळते?
काय सांगायचं हो तुम्हाला आता? हे चाललंय समानच आहे, कुठे एवढं काय लई नाही.
समान आहे. कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कुणाचं काम आहे, कुणाचं वार आहे?
अहो कसलं वार आता आम्हाला काय कळतंय, आम्ही माणसं शेतकरी. काय
शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय दडलंय हे जाणून घ्यायचं आहे.
काय नसतंय हो, नेमकं ज्याला अभ्यास आहे त्याला विचारायचं हो. त्याकडे आहे बघा, हे हनुमान सांगितलं त्याच्याकडे द्या, त्याकडे द्या.
काय कुणाच वार आहे?
मला राजकारणात मुळात पटत नाही. मला काय माहितीच नाही.
मग आता इथे चर्चा वगैरे ऐकली असतील,
आम्ही काय राजकारणात आम्हाला काय गरजच नाही ना.
चर्चा ऐकली असतील, चर्चा काय चालू आहे
सामान्य माणसाला काय पाहिजे ते राजकारण, काही माहिती नाही आम्हाला. चालतंय.
बाबा? काय चर्चा आहे तिथं?
काय सगळं नाही चर्चा. हे तुम्ही म्हणताय चर्चा, तुम्ही आता जे म्हणताय का नाही की तुमची म्हणताय चर्चा, पण चर्चा काय सगळं नाही. कुठं चहा गप्पा हाणत बसलोय आपलं, चहा पेत.
मग आता दोघं चौघं बसलाय नक्की काय गप्पा रंगल्या होत्या, कशाबद्दल?
आता कुठं जायचं, शेतात जायचं, जुंधळा काढायचा, देवाला जायचं, ही चर्चा. दुसरं नाही नाही, देव आता उद्या परवा देवाला चिकटली जायचं नाही काय तेव्हा, अशी चर्चा झाली.
अजून लांब आहे तुला काढायचा, देव पण लांब आहे अजून 10-12 दिवस.
दुसरं काय सगळं चर्चेत नाही.
निवडणूक लागलेली तर माहित असेल,
निवडणूक लागली कवा लागेल ती त्यांची करते निवडणूक, जाते निवडणूक.
करणारे करते की निवडणूक.
लोक येत असतील की तुमच्याकडं
कशाला लेखा त्या मेंढ राखणारे माणसाकडे येते ती लोक?
मत मागायला?
नाही देत, नाही, अजिबात येत नाही तिकडे.
नाही.
सामान्य माणसाला काय देणं घेणं आहे हो?
तुम्ही कोण हाय कसं
अहो काय आता बनपुरी म्हटलं की लय हाय व्होल्टेज ड्रामा आहे निबोड्यात सगळीकडे, म्हणजे असा धुमाकूळ चालू आहे.
असणार जे म्हणत असेल ते चालणार सर. हो, आपल्याला त्याची काय घेणे देणं लेशन नाही.
दोन उमेदवार उभे आहेत हे तर माहित आहे का?
आता ते उमेदवारच कोण आहे ती माहिती नाही आम्हाला. आणि तुम्ही म्हणतात
एकीकडं माधवी काकी पडळकर आहे, विद्याताई मोठे आहेत.
तेच माहिती नाही आम्हाला तर नेमकं आता आम्ही काय सांगू द्या. नाही नाही, बोलण्यात पण आपलं काय नाहीच तर नग.
कसं आहे काय
मला काय ह्यातलं विचारू नका. मी
आता तर तुम्ही म्हणत होता की त्यांना बोला बोला, तुम्ही का आता गप काय?
नाही, गप काय नाही, मी आहे त्या ग्रामपंचायत मध्ये कामाला, त्यामुळे सगळे आपलेच आहेत.
बर, असं आहे.
हा, सगळे नेते ही माझं निवडून आलेला माझा आहे.
होय.
हा.
नमस्कार.
काय चाललंय काय निवांत बसलाय?
काय नाही, निवांत बसलो.
काय निवडणुकीचं लय या बनपुरी गावात तर वारं चाललंय, काय कुणाच वार आहे?
हा, गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. बर, त्यांचा उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
ती माधवी काकी पडळकर.
होय. आणि दुसरीकडे पण यांच्या विरोधात कोण आहे उभा माहित आहे का?
ती विरोधकाकडे तिकडे ती विद्या मोठी.
बर, काम कोणाच चांगलं आहे?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. तुमचा पाठिंबा कोणाला?
हा,
तुमचा पाठिंबा कोणाला?
गोपीचंद पडळकरला, माधवी काकी.
नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणूक लय धामधुमीत चालू आहे काय?
सध्या मी बाहेरगावी असते.
बर,
मी आज आले, मला इथलं काय माहीत नाही, काहीच माहीत नाही मला ते.
आता इथं तुम्ही कधी आलाय तुम्ही?
आत्ता आज आले काय
आज आलाय. इथं काय चर्चा चालू आहे नक्की?
आता आत्ता आले, त्यामुळे मला नक्की काहीच माहीत नाही इथलं काय कशा आहे ते असं.
काय कसं आहे, कोणाच वार?
अहो, आमचं गावात या घर कशाला आम्ही वार ओढाकतोय तेव्हा जगाची पंचायती झाली आणि कशाला वार नाही निवडणूक लागले ते बघतील आता बघणारे कार्यकर्ते आहे ते, आपण कशाला त्या नादाला लागायचं तेव्हा.
निवडणूक लागली ही माहित असेल. मताला येतील की मत मागाय तुमच्याकडे?
आले जे जे आहे त्याला देऊन टाकायचं, त्याला काय अडचण आहे?
कोणाच आहे?
घरात 10 मत आहे ते 5 याला आणि 5 त्याला देऊन टाकायचे, काय करायचं आपलं सगळी सारखीच आपलं काय.
होय. म्हणजे असं बनपुरीकरांनी काहीतरी ठरवलं का बाबा बोलायचं नाही काय नाही?
नाही नाही ते नाही नाही तसं काय ठरव, ज्याचं त्याला माहिती आहे आता कोणी काय ठरवलंय ते, मी माझ्या मनात सांगतोय ना.
निम्मे ह्याचे निम्मे त्यांना देऊन टाकायचे. आपला काय, आपला सगळे सारखे आहेत. आपल्यापाशी येणारा जीव तर प्रत्येक जण सारखाच की आपल्याला काय.
अहो काय कधीची दोस्ती आहे तुमची?
हा,
किती वर्षाची दोस्ती आहे ही?
दृष्टी मग पहिले हा
काढलं टोप्या घाल
हा?
पहिले
पहिल्यापासून आहे, आता येईल
अहो काय गप्पा लावले तुम्ही?
गप्पा गड्याला आणलंय
चहा प्यायला लागलो.
हा?
चहा प्यायला.
चहा प्याला का?
हा, अजून द्यायचा तेवढे.
हा,
बसा की चहा देतो की बसा बसा
बसा बसा.
चहा प्याला? मग किती वर्षापासून जोडीदार आहे तुम्ही?
प्याजा आहे आता. अहो आता मी लहानपणापासून त्यांच्या खेळी मिळतच आहे हो.
लहानपणापासून आहेच की नाही का भाऊ, सारखं आहेच की बसणं उठणं.
फुलवडे आहे ते आपले बैच्या म्हणतात
हा,
होय.
पहिल्यापासून भेटतात.
इकम होऊन बसायचं ना, आम्हाला लावतोय, आपल्याला लावतोय तानाला.
हा पहा आता बघा, आता म्हाताऱ्या माणसाला चहा दिला पाहिजे का नाही?
त्या हिंदी द्यायचा का गटोळ घेऊन बसते.
हा आम्हीच दिला पाहिजे हो.
हा, मग
हा,
काय झालं
आता त्याला का होत म्हाताऱ्या माणसाने दिलं नाही.
हा काय येऊन जाणं चहा पाण्याचं असतं.
काय निवडणुकीची चर्चा चालू आहे तुमची?
नवीन नवीन नाही तो कशाचे.
कशाला निवडणूक आता चाललं घ्यायचं चहा पाणी.
निवडणुकीची चर्चा आहे काय?
हा हा, कशाला ना आमच्या मोर
म्हाताऱ्या माणसाने निवडणुकीला कशाला, म्हाताऱ्या
हा,
आपल्याला पंच निवडणुकी आपल्या न आपल्या शेतीच बघायचं, कुठं का लोंग आहे कुठं नाही, का आहे, दाणा भरतोय का नाही ही बघायचं का निवडणुकीचं काय करायचं ते तुम्ही आता भरभर येत आहे तर तुम्ही बघणार.
माणसाने कशाला पाहिजे होती? काय गरज आहे आपल्याला? काय करायचं निवडणूक
तुम्ही आमच्याहून झाल्यावर तर त्याला कोण विचारतं कोण?
म्हणजे आता तुम्हाला विचारत नाही ते.
हा, कशाला उद्या परवा विचारणार, त्यावर कशाला चहा प्यायच्या टायमाला ओळखायचं नाही.
मग
दिदीची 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 मग दिदीची हा हा
आता सांगतो ना का आता मी काय सांगणार आहे?
झाला असेल की काय.
मग मताच्या दिवशीच गाडीत घालून उचलून नेणार आहे.
असं काय नाही. हा, उचलून एकदा कराडात आणलं होतं,
हा,
आणलं इथं माघारी घालवतो न्यायचं यायचं आणि माघारी जाताना कुठलं काय मग आम्ही गेलो आपल्या पद्धतीच्या तिथे. काय
चहा झाला घेऊन?
बोल की काय पिलं की होय.
चहा प्याला का? काय अशी लय बैठक अशी एकंदरीत कोपऱ्यात चालू आहे.
आहे आता चाललाय, भाजपचा प्रचार करतोय.
नक्की चर्चा कशाची आहे? भाजपचा प्रचार.
होय.
कुणाचा प्रचार आहे?
भाजपचाच
भाजप. वार कुणाचा इथे?
माधवी काकी.
माधवी. असं म्हणतात की चेहरा फक्त आता निवडणुकीपुरताच बाहेर काढलाय.
असं नाही, ती पहिल्यापासून पारंपरिक आता बरेच दिवस झटझट घालतात ना ते, व्याप करते माणसासाठी.
गॅप करते बीजेपी.
मी नाही सांगू शकत.
काय असं मनातलं काय ठरवलंय का सांगायचं?
नाही, मी नाही सांगू
पोलीस पाटील.
शकत.
ओ चावाले, अहो, काय इथं तुमच्या कट्ट्यावर काय चर्चा चालते नक्की?
चर्चा सांगून नाही चालत हो. सगळ्या दोन्ही बाजू येते चहा प्यायला, त्यामुळे चहा सांगून चालत नाही. चहा काय
तरी बी
नाही, काय सांगता येत नाही.
बघा, व्यावसायिक आहे हा, व्यावसायिक आहे, त्यामुळं इथं काय चालतंय काय नाही हे सांगू शकत नाही. म्हणजे उद्या चहावर परिणाम होणार आहे. कसं आहे वार इथं कोणाचं काय?
आता
हं?
हा मग वार कोणाचा आहे?
होय, त्यांचं झालंय.
हा वार दोन्हीच पण आहे, भाजपचा आहे, शिवसेनेचा आहे, दोन्हीच पण वार आहे.
कसं आहे? अरे दोन उमेदवार रिंगणात आहेत, नाव माहित आहे त्यांची?
दोन ते हे मोठे एक आहे आणि पडळकराचे एक आहे.
काम कोणाचं चांगलं आहे?
आता दोन्हीच पण आहेच म्हणायचं आता काम बरं.
उमेदवारापैकी कोणाचं चांगलं आहे?
आता पडळकराचं.
आता एक 4 वर्षापासून काम करत्या, एक आता निवडणूक आल्यानंतर ते बाहेर जनसामान्यामध्ये फिरायला लागल्या, बरोबर आहे?
हा हा होय.
तुम्हाला काय वाटतं भविष्यात चांगलं कोण काम करेल?
आता भविष्यात आता नवीन आहे ते चांगलं करणार आहे ते, का तर आपल्याला बाबा मोरे वागायचा चालायचं आहे म्हणताना नवीन हे मोठे मोठे मॅडम.
कोण आहे नवीन? ओके, करतील चांगलं, विश्वास आहे तुम्हाला?
होय,
सर्वसामान्यांना न्याय देतील?
जाणार की त्याच्या मोहरच जात नाहीत ना. आता दिलं तर मोहर आहे ना.
या या चहाच्या कट्ट्यावरती आपण गप्पा मारणार आहे. काही इथं युवक पिढी सुद्धा आपल्या सोबत जोडले गेले. पड्यासारखा येईल. काय आहे इथं कुणाच वार आहे?
विद्याताईचं.
विद्याताईचं का?
विद्याताई सुशिक्षित आहेत.
अहो, ते काय त्यांचा राजकीय वारसा नाही, काय नाही, काय अशी कामं केली ती?
अहो, पडळकर साहेबांनी तर काय काम केले ते 2008 पासून ही सर्वसामान्य बनपुरीची जनता त्यांच्या पाठीमागे फिरत होते आतापर्यंत. एक सिंगल काम ते करू शकत नाही, त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही. आले तरी प्रत्येक सभेमध्ये ते मसरावर गुरावरच बोलते ते. बनपुरीसाठी एखादं काम त्यांनी आणलं नाही, काय नाही.
ते आता आलेत की राजकारणात?
कोण विद्यात आहे?
हा,
येऊ दे की मग. पडळकर साहेब पण 2008-9 सालाला असं नवीनच आलं होतं.
काम आहे त्यांचं म्हणते ते.
कशाचं काम आहे? काय काम नाही.
निधी देणं इकडं तिकडं, रस्त पाणी.
अहो, सर्वसामान्य माणसांसाठी निधी काय आहे? हे असं पुढाऱ्यांसाठी निधी झालं. सर्वसामान्य माणसांचा हालच आहे ना.
आता हे म्हातारी माणसं ही म्हणते ती पडळकर लय चांगले आहेत, काम केले.
म्हणून नाही नाही, असं काय नाही. म्हाताऱ्या माणसांना काहीतरी असं शिकवून बोलायला लावलेलं असते, काय नाही. हे भावनिक करायचं कामच आहे हो. पडळकर साहेबांचं दोन्ही भावांचं कामच आहे माणसांना गाठणं, भावनिक करणं, बोलणं. बनपुरी माझी, ऊसतोड कामगार माझं, मेंढकं माझं, हे आतापर्यंत बोलतच आले ते, पण असं काही काम नाही त्यांचं. विद्याताई सुशिक्षित असल्यामुळं काहीतरी परिवर्तन होईल असं ह्या बनपुरी माणसांना वाटतं. त्यामुळं बऱ्यापैकी बनपुरीची जनता विद्याताईच्या पाठीमागे आहे.
होय हो, हे म्हणते विद्याताईचं काम आहे, खरं आहे का?
हो, विद्याताई येणार.
पडळकरांनी आतापर्यंत लय कामं केली.
काय नाही, विद्याताई येणार.
एवढा का विश्वास आहे तुम्हाला?
हाय, त्यांचं कामच आहे ना.
ते राजकारणात नौके आहेत की.
आणि नौके असलं त्यांची कामाची पद्धत चांगली आहे ना, पद्धत हां, काम करण्याची पद्धत तळागाळात जाऊन जनतेशी संवाद साधून गोरगरिबांच्यासाठी ते झटतात.
चांगली. दोन महिला उमेदवार रिंगणात आहेत, चेहरा कुठला चांगला आहे?
हे विद्यात आहे मोठी.
हो, ते म्हणतात विद्याताई
बरोबर आहे, विद्याताईच,
का?
कारण चेहरा चांगला आहे. आता त्यांनी सांगितलंच की सुशिक्षित आहे, वकील आहे. निंबवडे जिल्हा परिषद गटातला जर प्रश्न ना प्रश्न जर जिल्हा परिषदच्या सभागृहात जर मांडायचा असेल तर विद्याताईच मांडू शकणार ना. सुशिक्षित आहे, वकील आहे, दुसरं कोण मांडणार आहे तेव्हा? हा,
माधवी काकी सुद्धा मांडू शकते.
नाही मांडू, अभ्यास पाहिजे ना, अभ्यास पाहिजे. तुम्ही तुम्ही आता आता राजकारणात आलाय उमऱ्याच्या बाहेर, कसा मांडणार?
लाईट होऊ द्या माझी
तुम्हाला प्रश्नच माहित पाहिजे तर ना पहिल्यांदा.
त्यांचे पती राजकारणात आहेत की, ब्रह्माशेठ राजकारणात आहेत.
कोण मग जिल्हा परिषदचा प्रश्न जर मांडायचा असेल सभागृहात तर पतींना एंट्री नाही ना आत जिल्हा परिषदचा सभागृहात, माधवी काकींनाच असेल ना.
त्यांचे जे दीर आहेत ते राजकीय आहेत, आमदार आहेत, ते मांडू शकते.
कसं आहे माहित आहे का, जर प्रश्न मांडायचा असेल तर ते रक्तातच असावं लागतंय ना. कोण असेल, माझा भाऊ जरी असला राजकारणात तर ती मांडू शकत नाही ना. जी सदस्य होईल तीच मांडणार आहे ना, दुसरं कोण मांडणार आहे?
काय प्रश्न आहेत?
मग भरपूर प्रश्न आहेत. रोजगारांचा प्रश्न असेल, कोण मांडणार आहे दुसरं? विद्याताईच मांडणार आहे ना. रोजगार एक सिंगल 10 पोरांना यांनी रोजगार दिलाय का सांगा? एका घराला मतदान किती वेळा द्यायचं? 2017 पासून आम्ही मतदान देतोय त्यांना, किती बाऱ्या मतदान द्यायचं? आ, ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत ते घरबार इलेक्शन लढतोय. आता परवा ब्रह्मानंद पडळकर आलत संवाद मेळाव्याला, त्यांनी सांगितले 2029 ला मीच आमदार. मग सगळं तुमच्याकडेच घ्यायचं का? आ, दुसरं कोण नाही का? हा, मग सगळं म्हणजे प्रत्येक इलेक्शन स्वतः म्हणायचं प्रस्थापितांच्या विरोधात लढतोय, स्वतः सगळं पद सगळे सगळ्यांना सगळं सदस्य प्रत्येक कुठलं ना कुठलं पद द्यायचं त्यांना, ती कितपर्यंत चालणार?
काम आहे म्हणून मत मागतील ते.
कशाच काम आहे? पेविंग ब्लॉक आणि सभा मंडप बांधलं मग काम झालं बे. आ, ही नॅचरलीच आहे, सगळंच आमदार खासदार सगळंच करते ना.
मग काय करायला पाहिजे?
पेविंग ब्लॉक, सभा मंडप ही सगळीच देते. विशाल पाटील देतोय, संजय काकांनी दिलं, अनिल भाऊन दिलं.
निधी खेचून आणायची धमक आहे त्यांची.
कशा निधी खेचून आणला? काय आणलं? एखादा उद्योगधंदा आणला आटपाडी तालुक्यासाठी? हा, एखादा कारखाना आणला?
आता आणलाय की,
काय आणला? सभा मंडप आणि कशा सोलर प्रोजेक्ट, त्यात सगळे यांच्या घरातलीच नाव आहे ती सगळी.
आता आणलाय सोलर प्रोजेक्ट आणलाय, तिथं 3000.
भागीदारच आहे हो.
हा, त्या कंपनी सोबत ह्यांनीच करार केलाय अगोदर आणि त्यांनी परत शेतकऱ्यांसोबत करार केलाय.
3,000 पोरांना नोकऱ्या देण्याचं त्यांचं
कुठं आहे? आता पतूर का दिलं नाही? आता इलेक्शन आता पतूर का दिलं नाही? त्या इलेक्शन आल्यावरच का दिसलं 3000 पोरांना? ह्याच्या अगोदर लावायची होती 3000 पोरं. आ कुठं लावले ती?
लावले की त्यांनी आता
सिंगल यांच्याकडे ड्रायव्हर सोडला तर दुसरा माणूस कामगार नाही, कुठनं लावणार? आ
असं जे समाजाचे प्रश्न असतील किंवा इतर समाजाचे प्रश्न असतील ताकदीने ते सभागृहात मांडतायत.
कुठले समाजाचे प्रश्न असतील? समाजाचे प्रश्न कुठले आहेत? धनगर समाजाला 1000 कोटीचा निधी वर्षाला देतो म्हणले, कुठं आहे निधी? दाखवा ना आम्हाला.
मग आता हे मेंढपाळांना वगैरे चराई करण्याचे पास वगैरे मिळाले का नाही?
कुठले पास मिळाले दाखवा तुम्ही, विचारा मेंढपाळासनी. हा, एकाही मेंढपाळाला पास मिळाला नाही.
बनपुरीतले काही मेंढपाळ आहेत, त्यांना मिळाले म्हणते ते.
कुठला? नाही नाही, अजिबात मिळाला नाही. तुम्ही चौकशी करा, मिळाला असेल तर.
काय कसं आहे, कोणाचं वातावरण आहे?
विद्याताई मोठे.
विद्याताई आहे. म्हणजे बनपुरीकरांनी असं काही वेगळं ठरवलंय का?
नाही नाही, तसं काय नाही, विद्याताई मोठे.
मग पडळकरांचं चांगलं काम आहे, आता लोक बऱ्यापैकी पडळकरांना मानतेत. माधवी काकी उभा आहे त्यांच्या घरातून.
नाही, आपलं काय तसं नाही, विद्यापीठ
काय असं काय ठरवलं तुम्ही विद्याताई? असं काय केलंय तुम्ही त्यांच्यासाठी? तुमच्यासाठी काय केलंय?
सुशिक्षित उमेदवार आहे ना.
सुशिक्षित, सुशिक्षित असलं तर काम आहे का त्यांचं?
हां, काम करणार की तुम्ही?
लोक सुशिक्षितपणाला बघणार का का कामाला बघणार?
नाही, सुशिक्षित बघणार ना, काम इतर मोठं करू शकते ना.
काम करू शकते.
होय.
होय, कसं आहे इथं लय विद्याताई, बरेच जण कार्यकर्ते म्हणते विद्याताई विद्याताई. होय,
नाही नाही, बोलले ते बोलले की बरोबर.
जरा युवक आहेत आपल्या सोबत तिथं आता तिघ चौघ जण म्हणले विद्याताई विद्याताई. युवक म्हणून तुम्ही दोन चेहरे तुमच्या समोर आहे, कोणाकडे बघताय?
आम्हाला राजेंद्र अण्णा सांगतील ते पक्ष आणि ते पार्टी आणि ते उमेदवार.
अण्णा कोणासोबत आहे?
काय सांगत नाही अजून माहिती. सांगेल
आता करगणी जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे राजेंद्र अण्णा गटांचे अलायन्स केलेले आहे. मग ही अलायन्स शिवसेनेसोबत निंबोडे गटात राहणार?
राहील, सांगितलं अण्णा तर राहील, शिवसेनेसोबत जायचं, अण्णा सांगतील तो पक्ष.
अण्णा सांगतील तो पक्ष.
आता कसं झालंय, ही भावच आहे माझा, ही आता अण्णाकडे मी अनिल शेटकड, तर आम्हाला अनिल शेट सांगतील त्यांचं आम्ही काम निश्चित करू आणि तो उमेदवार निश्चित आम्ही निवडून आणू, एवढेच आम्ही तुम्हाला सांगतो.
अनिल शेठ आता कोणाच्या पाठीशी उभा राहणार?
अनिल शेठ आता सांगतील की आता त्या दिवशी कार्यकर्ते बैठक झाल्यामुळे अनिल शेटनं सांगितले शिवसेनेसोबत आपण जायचं, म्हणजे अनिल शेठ सांगतील आता.
काय सांगितले? मतदान आहे का तुमचं?
हो, मतदान आहे आमचं.
वय किती?
होय, माझं 22 आहे.
आता तुमच्या समोर दोन पर्याय आहेत, एक माधवी काकी आहे आणि एक विद्याताई आहे.
नाही, आम्हाला जे आमचे नेते सांगतील अनिल शेठ पाटील, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहू.
माझं काय, आमचं अण्णा सांगतील तेच आम्ही ऐकणार. प्रकाश हेगडे हो.
अण्णा सांगतील तेच.
अण्णा कोणाचा माणूस आहे सांग की. सांग की.
शिवसेनेचे आणि अण्णांची आता सध्या युती आहे.
आणि आमची अशी काही चर्चा झाली नाही, अण्णा सांगतील ते.
विद्याताई मोठे.
विद्याताई. मग असं काय युवकांनी काय ठरवलंय, वेगळं ठरवलंय काय?
त्यांच्याकडं कामाचे व्हिजन वेगळं आहे. रोजगार, आरोग्य, शिक्षण हे कामात त्यांचं व्हिजन वेगळं आहे, त्यामुळं विद्याताई.
काय विजन वगैरे वेगळं म्हणताय तुम्ही, पण पडळकरांनी काम केले असे लोक म्हणतात.
आज पतूर तळागाळातल्या युवकांना कधी त्यांनी ही संधी दिली नाही आणि त्यांचं काम आहे आज पतूर कुठं आले नाही, त्यामुळे विद्याताईंना हे करणार.
ते आता आलेत की राजकारणात, त्यांना काय वारसा वगैरे नाही राजकीय?
राजकीय वारसापाशी काय आहे?
त्यांचा टिकाव लागणार का? इथं आमदार आहे त्यांच्या घरामध्ये, माजी समाज कल्याण सभापती आहे, त्यांची सौभाग्यवतीच या रिंगणात आहे.
शेत कसं झालंय, हे तर जनतेनेच विद्याताईला हे केलंय, म्हणजे जनतेचाच कल आहे की विद्याताई 100% निवडून येणार, त्यामुळे त्यांचा काही हे नाही. जनताने जर निवडणूक हातात घेतली आहे.
आता म्हातारी माणसं ही म्हणते ती की पडळकरांनी काम केलं.
काय केलंय म्हातारी माणसं, काय केलंय पहिलं पडळकरांना थोडंसं भाषण बिषणं केले, त्या भाषणामध्ये म्हातारी माणसं केले, ते आता म्हातारी माणसं तशीच म्हणायला लागलेत पडळकर पडळकर, पण तसं काही होणार नाही. 100% विद्यार्थ्यांचं काम होणार.
एवढा विश्वास आहे तुम्हाला?
हो, 100% विश्वास आहे.
मोठे येणार काय?
कसं आहे वातावरण?
विद्याताई मोठे.
विद्याताई मोठे का?
विकासाला प्राधान्य देतात, वकील आहेत.
काय आहे, असा काय विकास केलाय त्यांनी?
विकास करताय, विकास विकास करणार आहे.
सगळी म्हणतात विकास विकास विकास. पडळकरांनी लय विकास केलाय म्हणते त्यांनी.
त्यांनी पण केलेला आहे, पण त्यांच्यापेक्षा वकील आहे, सुशिक्षित आहेत आणि सामान्य लोकांचं अभ्यासक आहेत, म्हणजे जाण आहे, सामान्य लोकांच्या प्रश्नांची जाण आहे.
सुशिक्षित म्हणताय, माधवीताई, माधवी काकी पण आहेत सुशिक्षित.
ते पण चांगले आहेत ना, पण त्यांच्यापेक्षा थोड्याशा म्हणजे लोकांचं म्हणजे सामान्य लोकांचं काम जास्त व्यवस्थित होईल.
काय आहे, कोण मैदानामध्ये रिंगणात आहे, कोण काय इकडे कोण चालेल?
इकडे चालते की शिवसेना.
शिवसेना. अहो, इथं भाजपनं लय काम केले म्हणते ती ग्रामपंचायत.
कशाच काय कशाच काम केले दावा ना, काय काम केलं हे दावलं पाहिजे का नाही? काम तर दावलं कोणचं हा केलंय हे सगळं आता जनता दावून देईल ना.
रस्ते, पाणी, सभा मंडपाला निधी, काय दाखवणार जनता?
न जनता दावल की कोणी काम केले, जनता दावून देईल ना कोणी काम.
जनतेने काय ठरवले?
जनतेने ठरवलं दाखवल ना जनता आता काय, जनता दाखवून देणार ना मतात.
होय, मतात ना.
हा, मतात दाखवणार जनता.
बर.
काय चर्चा चालू आहे आता?
काय नाही.
हा? तरी बी
काय चालू आहे ते खरं सांगा की.
चालू सांगाय काय चालू आहे तुमच्या नगरीत?
आता चर्चा काय चालू आहे सध्या? तुम्ही सगळेजण थांबला इथं चौकात.
आम्ही पूर्वी निवड करून सकाळपर्यंत 10-11 वाजता हलणार.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला चिंचणीची जायला गडबड झाल्या, चिंचणीची तयारी चालू आहे.
हा हा मायबाई असं आहे बोल.
कशाची तयारी चालू आहे?
माकूबाई.
माकूबाई. ते 5 तारखेला इलेक्शन आहे, मग तुम्ही थांबणार नाही?
येणार येणार, हाय देऊन येणार ते का.
3 तारखेला, 3 तारखेला निवड घेतले.
माघारी येणार मताला.
हा.
वारं कोणाचा इकडे?
आता सध्या भाजपचाच वारा आहे.
भाजपचं वार आहे.
भाजपचाच वारा.
इकडे कोणाच वार आहे?
भाजपचा.
भाजपचा आहे. बर, या. नमस्कार. काय सध्या काय चालू आहे इथं बनपुरीत? काय चर्चा चालू आहे सध्या? कोणाच वार आहे?
भाजप.
भाजप. इकडे कोणाच वार आहे?
पडळकर साहेब, माधवे काकी.
पडळकर साहेब. आजी, आई काय गटूळ घेऊन चटणी करायला चाललाय बे?
चटणी आहे, चटणी केली.
केली? किती किलोची केली?
केली 2 किलो.
2 किलोची केली बे.
हा.
काय देवाला जायला गेल्या का ते?
नाही नाही, घरीच खायला लागते.
होय. बरं, आता निवडणूक लागल्या, तुमच्याकडे प्रचाराला लोक येतात का?
आता बघाय पाहिजे, मला मला तर काय माहिती बा.
नाही माहित. हं? कोण येते?
हा,
कोण येतं प्रचाराला?
परचरला असते तिथे गावातले जात पुढा पुढारी, आपलं काय म्हणते गरीबाचं.
आता निवडणूक आल्या म्हणून तुम्हाला विचारत असतील की आम्हाला मत करा.
मला इचराय अजून तर कोण आलं नाही. आता लेकाला मालकाला आले असते की.
होय.
होय की.
बर. देवाला जाणार आहे का नाही मग?
मी होय देवाला नाही, आमचं मालक जायचं.
हम्म? अहो, काय मत आले ती की तुम्ही देवाला चालला?
ते देवाला जाऊन मता दिवशी यायची म्हण माघारी, आदली दिवशी बोनी यायची म्हण, अशी म्हणते ती.
होय. होय. बर बर, ठीक.
मीटिंग कशाला घेतली?
चाल.
हा.
मीटिंग घेतली कशाला?
तुम्हाला किती लागणार आहे ते सांगा, मला असं लागत नाही.
राम राम. काय चाललंय?
काय नाही बघा, निवांत.
अहो, काय इथं कुणाच वार आहे?
वार आता आम्ही आहे रानातली माणसं, आम्ही अजून गावात आलोच नाही, अजून काही कळलं नाही आम्हाला.
निवडणूक लागली आहे. होय.
आता कळल्यानंतर मग सांगू.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.